आयर्न लेडी म्हणून उभ्या जगानं ज्या इंदिरा गांधींचा धसका घेतला होता त्यांच्याच पक्षाला भाऊसाहेब बिराजदार यांनी पराभवाची धूळ चारली पंतप्रधान असलेल्या इंदिरा गांधींनी व्यक्तिशहा उमरगा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत लक्ष घातलं होतं महाराष्ट्रातले काँग्रेसचे डझनभर मंत्री तर उमरगा तालुक्यात महिनाभर तळ बसले होते इंदिरा गांधींसह काँग्रेसच्या या डझनभर मातब्बर दिवंगत भाऊसाहेब बिराजदार यांनी विजयाचा लख सूर्य खेचून आणला काँग्रेसची दाण दान उडाली सर्वसामान्य मतदारांच्या साथीनं महाराष्ट्राच्या नकाशावर कर्तृत्वाचा अनोखा बिराजदार पॅटर्न ठळकपणे पुढे सक्षम आणि सकारात्मक पॅटर्नच्या उच्च शिक्षित कर्तबगार निष्कलंक आणि केवळ रचनात्मक राजकारण करणारा प्रभावी नेता म्हणजे सुरेश बिराजदार आपल्या सगळ्यांचे लाडके सुरेश दाजी बिराजदार सालच्या त्या ऐतिहासिक विजयाचा न मिटणारा प्रभाव आजही जिल्ह्याच्या राजकीय पटलावर कायम आहे स्वतःच्या कर्तृत्वानं विजयाचं भाऊसाहेब बिराजदार यांचं बोट पकडूनच नव्या पिढीचा कर्तृत्ववान प्रतिनिधी असलेले सुरेश विराजदार यांचा राजकीय प्रवास सुरू झाला तो आजही अव्याहतपणे सुरूच आहे आपल्या राजकीय जीवनाची पहिली इनिंग सुरेश दाजी बिराजदार यांनी मिनी मंत्रालयापासून सुरू केली याच काळात किल्लारी आणि उमरगा तालुक्यातील अनेक गावांना एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या महाप्रलयंकारी भूकंपानं बेचिराख केलं क्षणात होत्याच नव्हतं झालं कित्येक गाव अन गावातली हाडामासाची माणसं मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली तीस नऊ त्र्याण्णवला भूकंप झाला त्यावेळेला मी सरपंच होतो शासनाने तीनशे त्र्याण्णवच घरं मंजूर केले काही लोक उघड्या राहिल्यामुळं सुरेशदाजे हे जिल्हा परिषदचे सदस्य होते त्यांच्या प्रयत्नातून एकशे त्र्याण्णव घरं मिळाली आणि त्यातून पाचशे पा सहासष्ट घरं झाले एक स्थानिक जिल्हा परिषदचे उमेदवार म्हणून जे काम होतं ते आदरणीय सुरेशदाजी बिराजना साहेबांचं काम होतं त्यावेळेस सगळे लोक उघड्यावर होते घरचे घरं पडली होती शेतात कोण जायला तयार नव्हतं अशा वेळेस जे काम आवश्यक होतं आधाराचं काम होतं हे पत्र्याचे शेड असोत किंवा लाईटचे पोल उभारण्याचं काम असो किंवा रस्ते बांधण्याचं काम असो या प्रत्येक बाबतीत दाजीने जे काम केलं ते अत्यंत महत्त्वपूर्ण काम होतं ते आम्ही कधीही विसरू शकत नाही कारण त्या काळातलं दाजीचं काम हे अत्यंत वय खूप कमी होतं त्या वयात सुद्धा एवढी प्रगल्भता दाजीच्यात होती की दाजीने त्यावेळेस जे काम आहे अद्याप आम्ही विसरू शकलेलो नाही भूकंपानंतर मदतीचा सा ओघ सुरू झाला राज्य देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरून अनेक जण मदतीसाठी सरसावले याच काळात एक उमदा तरुण झपाटल्यागत झोकून देऊन काम करीत होता तिथून पुढे सलग पाच वर्ष या तरुणानं रात्रीचा दिवस केला निसर्गानं मातीत गाडलेल्या या सगळ्या परिसराला आणि परिसरातील माणसांना स्वाभिमानानं उभं केलं अनेकांना मदतीचा हात दिला देशाचे माजी कृषी मंत्री श्री शरदचंद्रजी पवार साहेब माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंहजी पाटील आणि विलासराव देशमुख साहेबांनी सुद्धा या धडपड्या तरुणाच्या एकूण योगदानाची मोठ्या सन्मानानं दखल घेतली म्हणूनच तर आजही गावखेड्यातले अनेक थरथरते हात आणि थकलेले डोळे सुद्धा सुरेश बिराजदार यांच्या डोक्यावरून हात फिरवून मोठ्या आपुलकीनं पठ्या म्हणून कौतुकाचा आशीर्वाद देतात तो धक्का एवढा तीव्र होता की घराच्या घरं उद्ध्वस्त झाली होती गावाच्या गावं उद्ध्वस्त झाली होती आणि त्यातून सावरण्यासाठी जे काम आपल्याला एक राजकीय नेतृत्वानं अपेक्षा करत होतो ते सर्वात मोठं काम केलं शरद पवार साहेब या भागातले डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी आणि त्यांच्याबरोबरनं त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे काम केलं एक स्थानिक जिल्हा परिषदचे उमेदवार म्हणून जे काम होतं ते आदरणीय सुरेश दाजी बिराददार साहेबंच काम होतं कोरोना काळात सगळं जग थांबलं होतं सुरेश दाजी बिराददार यांचे काम मात्र अव्याहतपणे सुरूच होतं सुरेश दाजी संकटाच्या काळरात्री अनेकांच्या मदतीला धावून गेले अनेकांचे प्राण त्यामुळं वाचले कोरोना काळात निराधाराच्या पगारी संदर्भातचा विषय जनजागृती करून सतत संपर्क ठेवून लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी बऱ्याच प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे ती जनतेच्या बऱ्यापैकी संपर्कात आहेत असं मी या ठिकाणी सांगतो अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडलेल्या ग्रामस्थांना दाजींच्या मदतीचा हात मिळाला नसता तर काय झालं असतं याची कल्पना न केलेलीच बरी लोहारा तालुक्यातल्या राजेगावच्या देशमुख बंधूंना प्रत्यक्ष घटनास्थळी थांबून आदरणीय दाजींनी जीवनदान मिळवून दिलं माझा पुतण्या राहुल दिलीप देशमुख हा तेरणा नदीच्या पुरामध्ये अडकलेला होता आणि मी दाजीना फोन केल्या केल्या त्यांनी तिकडं अजितदादा पवार यांना त्या गोष्टीची कल्पना दिली आणि ताबडसोब त्या बोटीची व्यवस्था दाजीने केली आणि त्यांना दहा तास पुरामध्ये अडकले झाडावर होते माझे पुतणे आणि त्यांना काल्यानंतरच ते काल्यान आई वडिलाला भेटून गेले तरी चौदा ऑक्टोबर दोन हजार एकवीसला मी पुरात अडकलो होतो तरी गावातल्या ज्येष्ठ नागरिक लोकांनी दाजींना बोलावून दाजीने आल्यानंतर मला अजित दादा पवार यांना फोन करून जेष्ठ बोटची सोय करून त्यांनी मला पूर्ण काढल्यानंतर रात्री आठ ते नऊ वाजता गेली आज सुरेश बोललो कलेक्टरशी बोललो एनडीआर बोललो बोटी पाठवलेले आहेत हेलिकॉप्टरची व्यवस्था केली त्या हवामानात जे हेलिकॉप्टर आहेत ते इथं बुक केलंय तिथं जाण्याच्या करता दोन ते तीन रूप लागतील ला आता हेलिकॉप्टर निघालंय तिथं पोहोचेल जी दादाजी थँक्यू आभारी सगळं सगळ्या गोष्टी केल्या जी दादा आदरणीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्याशी संपर्क करून इरला गावातील पुरात अडकलेल्या ग्रामस्थांसाठी हेलिकॉप्टर मागून घेतलं अन अनेकांचे प्राण वाचवले युवकांसाठी रोजगार मिळावे क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्राला दिलेलं प्रामाणिक प्रोत्साहन आणि माता भगिनींच्या सन्मानजनक आयुष्यासाठी श्री सुरेश दाजी बिराजदार यांनी घेतलेले परिश्रम शब्दात सशक्तीकरणाचा मानदंड आदरणीय दाजींनी आपल्या सातत्यपूर्ण योगदानातून घालून दिला क्लास करून मला खूप फायदा झालेला आहे मी ब्लाऊज शिवत आहे आता ड्रेसेस शिवत आहे मला माझ्या सगळ्या क्लास केलेल्या मुलींना फायदा झालेला आहे या क्लासचा गावखेड्यात वाढलेली अन असल असलेली रानफुलं स्पर्धेच्या धबडक्यात माग पडू नयेत यासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अन अभ्यासिका केंद्रांच्या माध्यमातून शेकडो युवकांनी मोठ्या हिमतीनं स्वतःची उजेड वाट कोरली आहे याचं सार श्रेय आदरणीय सुरेश दाजी यांनाच द्यावं लागेल मराठवाड्यातला पहिला आणि सर्वात मोठा साखर कारखाना म्हणजे तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना हा कारखाना उभारण्यात केशवराव सोनवणे यांचा बोलाचा वाटा केशवराव सोनवणे यांच्याकडूनच सुरेश बिराजदार यांना सहकार्याचं बाळकडू मिळालंय आपल्या मावांनी सहकार चळवळीसाठी उपसलेले कष्ट लहानपणापासूनच सुरेश दाजी बिराजदार यांनी पाहिलेत म्हणूनच तर जिल्ह्यातील सहकारी चळवळ टिकली पाहिजे वाढली पाहिजे आणि त्या माध्यमातून युवकांना रोजगार शेतकऱ्यांना हक्काचा आर्थिक आधार मिळाला पाहिजे यासाठी कोणत्याही राजकीय परिणामांची तमा न बाळगता लढणारा हा सच्चा कार्यकर्ता कर्जाच्या खाईत कोसळलेल्या तेरणा आणि तुळजाभवानी साखर कारखान्याची चिमणी आज पेटली आहे त्यासाठी सर्वाधिक परिश्रम सुरेश बिराजदार यांचेच आहेत हे काळालाही मान्य करावंच लागेल हजारो ऊस उत्पादक शेतकरी त्यासाठी मोठ्या नम्रपणे सुरेश बिराजदार यांना धन्यवाद देत आहेत अनुदानापासून वंचित राहिलेल्या जिल्ह्यातल्या तीस हजार शेतकऱ्यांना दाजींनी अनुदान मिळवून दिलं कारखाना वाचून शेतकऱ्याची लक्ष्मी या जिल्ह्याची उभा करण्याचं काम सुरेश बिराजदारांनी केलेलं आहे सुरेश बिराजदारने शेतकरी बोलून आणि स कारखान्याचे सभासद जाऊन त्यांचा घेऊन त्या कारखान्यामध्ये स्टे घेतला स्टे घेऊन ते कारखाना वाचवून शेतकऱ्याची लक्ष्मी या जिल्ह्याची उभा करण्याचं काम सुरेश बिराजदारने केलेलं आहे अख्ख्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जी पाहिजे ती वस्तू पाहिजे ती माल देण्याचं काम त्यावेळेस सतत लोकाची महेंद्रा ट्रॅक्टरला मागणी होती त्या मागणीमध्ये सुरेश बिराजदार यांनी स्वतः सगळ्या शेतकऱ्याच्या फायली काळामध्ये असून त्या का मंजूर केल्या आणि एका लाईनीनं एका दिवशी पस्तीस ट्रॅक्टर शेतकऱ्याला जी मागल ती शेतकऱ्याला देण्याचं काम सुरेश बिराजने केलं मग अशा माणसाला विसरून आपल्याला चालतंय का वैयक्तिक माणूस नंबर एक आहे आपल्या जिल्ह्यात लेखी तसा माणूस नाही दाजीचा अनुभव असा आहे आम्हाला की एकोणीसशे नव्याण्णवला सौराष्ट ट्रॅक्टरची दुसरी ट्रॅक्टरच भेटत नव्हतं पण त्यांनी काय केलं आम्ही गेलो त्यांना म्हणलं आमच्या सभासदाला तर महेंद्राचं पाहिजे दाजी हे आपली बँक तर सोराशी देत नाही दुसरी तर मला म्हणले काय नाही तुमच्या सभासदाला पाहिजे तुम्ही फाईल दाखल करायची जी। वाय जी। म्हणून होते मग त्यांनी आम्हाला मिळवून दिलं आणि आज आजची आज, तर अशी परिस्थिती आहे तालुक्यातला तुम्हाला एक चेअरमन दिसला नसतं दाजी जर मनावर धरली नसती तर सगळं आजी दिसायला चेअरमन ती दाजीमुळे दिसते केरणा कारखाना आणि तो कारखाना चालू करण्यासाठी बिराजदार साहेबांनी बयान प्रयत्न केले डी सी सी चेअरमन असताना तरी जर कारखाना चालू झाला नसता तर या गावातील शेतकऱ्याचं तालुक्यातील शेतकऱ्याचं भयान वाटोल झालं असतं नुकसान झालं असतं तरी आज त्यांचे उपकार फार आहेत एवढे ना आमदार ना खासदार समोर अनेक अडथळ्यांची न संपणारी शर्यत तरी देखील न डगमगतात संकटांना अडचणींना शरण न जाता भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना उभारला यशस्वीपणे सुरूही केला कारखान्याच्या चिमणीतूनच नव्हे तर हजारो घरांच्या चुलीतून निघणारा आनंदाचा समाधानाचा धूर सुरेश दाजी बिराजदार यांना तोंड भरून आशीर्वाद देत आहे आभाळाकडे झेपवण्याची साथ घालत आहे सामाजिक राजकीय जीवनातील अर्ध्यापेक्षा अधिक हयात दाजींनी हा कारखाना उभारण्यात खर्च केली आहे कारण दाजीनं आम्हाला मागच्या वेळेस दोन हजार दोन तीन साली जिल्हा परिषदची पण संधी दिली ओपन जागा असताना कुठलाही नेता आपल्या घरचा विचार करतो अगोदर ओपनची जागा ज्यावेळेस सुटते त्यावेळेस कुठलाही नेता अगोदर आपल्या परिवारातला विचार करतो पण दाजींनी तसं नाही केलं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषद सदस्याचं तिकीट दिलं नुसतं तिकीट नाही दिलं तर निवडून सुद्धा आणलं संस्था चालक म्हणजे शिक्षण सम्राट असा हा धंदे वैक काळ या काळालाही अपवाद आहे आणि त्यांचं नाव आहे सुरेश बिराजदार शाळा कॉलेजमधून मोठ्या तन्मयतेनं घुमणाऱ्या मांगल्याच्या आवाजातून त्याचा प्रत्यय आल्याखेरीस राहत नाही शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय सुरेश दाजी बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली हे चालत असलेलं शैक्षणिक योगदान प्रभावित करणारं राहिलेलं आहे आदरणीय सुरेश बिराजदारदाजी सामाजिक क्षेत्रातही काम आहेत तसं शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचं काम प्रत्यक्षात पाहण्याचा योग आला आणि भरभरून समाधान वाटलं ज्ञानाला विज्ञानाची व दोन्हीला संस्काराची जोड असली पाहिजे ही संकल्पना असल्याने आम्ही ज्यावेळेस पूर्ण जिल्ह्यामध्ये येतो त्यावेळेस एक आदर्श चालक एक कुशल संघटक आणि खऱ्या अर्थानेच आदर्श समाज घडवायचा असेल तर विद्यार्थ्यावर संस्कारच झाले पाहिजेत या ध्येयाने प्रेरित असलेले सुरेश दाजी बिराजदार यांचं कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे जगद्गुरू संत तुकोबारायांच्या जोडून या धन उत्तम व्यवहारे या उक्तीप्रमाणे भाऊसाहेब बिराजदार बँकेचा कारभार अनेकांनी आदर्श घ्यावा असाच आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आलेल्या प्रस्तावांनाही बँकेनं मोठ्या विश्वासानं प्रतिसाद दिला आहे त्यामुळं शेकडो बेरोजगार युवकांनी स्वतःचे उद्योग व्यवसाय उभारले आहेत भूम तालुक्यामध्ये गेल्या एक वर्षापासून धाराशिव ग्रोहच्या माध्यमातून उद्योग करतोय आणि त्या त्या उद्योगधंद्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून जे असंख्य मराठा तरुणांना जे बेगर व्यायजी कर्ज पुरवठा केला जातो त्याच्यामध्ये मलाही भाऊसाहेब बिराजदार बँकेतर्फे आणि बँकेचे चेअरमन सुरेशदाजी बिराजदार यांच्यामार्फत जे मला एका वर्षापूर्वी कर्ज पुरवठा क करण्यात आला आणि त्याच्यामुळे मला त्या पैशाचा खूप माझ्या उद्योगधंद्यामध्ये फायदा झाला माझा मा किराणा व्यवसाय आहे सुरेशदाजी बिराजदार साहेबांनी भाऊसाहेब बिराजदार बँकेच्या माध्यमातून अण्णासाहेब अंतर्गत मला पंधरा लाखाचे कर्ज उपलब्ध करून दिले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि या सुरेश दाजी बिराजदार यांनी जे कर्ज उपलब्ध केले करून दिले त्यामुळे मराठा समाजातील तरुणांना उद्योजकांना व्यवसाय करण्यासाठी फार मोठी संधी दिली त्यामुळं आम्हाला उभारी मिळाली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो उमरगा लोहारा औसा निलंगा तुळजापूर परिसराला हक्काचा आधार मिळाला स्थानिक युवकांना गावातच हक्काचा रोजगार उपलब्ध झाला सातत्य चिकाटी आणि कमालीच्या पारदर्शकतेमुळं सुरेश दाजी अनेकांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत हे एका क्षणात घडलेलं नाही त्यासाठी सुरेश बिराजदार यांनी आपलं सगळं आयुष्य झोकून दिलं आहे परिसरातील गाव शिवारातून समृद्धीचा जो दरवळ आज सुटलाय त्याचं सगळं श्रेय या कर्तबगार नेत्याचं आहे नव्या आश्वासक नेतृत्वाची मोठ्या सन्मानानं दखल घेणारा हा स्वातंत्र्याचा अमृत काळ आहे आपल्या रचनात्मक आणि सकारात्मक राजकारणाच्या माध्यमातून कर्जाच्या गर्तेत अडकलेल्या जिल्हा बँकेला सुरेश दाजी बिराजदार यांच्यामुळेच अवस्था लाभलेली आहे राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी तत्परतेने मदत केली मोडकळीस आलेल्या अवसायनात सापडलेल्या जिल्ह्यातील एकशे अठ्याण्णव सोसायट्यांना वाचवले त्यांना पुन्हा एकदा सन्मानानं श्वास घेण्याची संधी मिळवून दिली विराजदारदाजी यांच्यामुळे जी, जी एकशे अठ्ठ्याण्णव सोसायट्या अवसायनात निघाय लागल्या होत्या त्यांना संजीवनी देण्याचे काम वळशे पाटील साहेबाकडून बिराजदादाजी यांनी सरकार शासन दरबारी काम करून एकशे अठ्ठ्याण्णव सोसायट्यांना नवीन संजीवनी दिली व त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा झाला व त्याप्रमाणेच तीस हजार शेतकरी प्रोत्साहन राशीपासून वंचित राहावं लागले होते तरी त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी प्र प्रोत्साहन शेतकऱ्यांना मिळण्यासाठी दाजींनी मोठे प्रयत्न केले व त्यांना प्रोत्साहन राशी मिळवून दिली दाजी डी सी बँकेचे चेअरमन असताना त्यांनी आत्तापर्यंत सामाजिक कामं आणि सोसायटीच्या माध्यमातून बरीचशी कामं केली आहेत एकशे अठ्ठ्याण्णव सोसायटी ज्या लिक्विडेशनमध्ये गेल्या त्या एकशे अठ्ठ्याण्णव सोसायटी लिक्विडेशनमध्ये बाहेर काढून त्यांना पुन्हा सक्रिय करून घेतलं जे संपणाऱ्या होत्या ते पूर्ण करून पुन्हा बाहेर काढल्या त्यांनी आणि अनुदान त्यांनी आत्तापर्यंत एडशी गावासाठी पन्नास अनुदान पन्नास एडशीतले लाभार्थी आहेत आणि कुठलेही आमदार खासदार नसताना त्यांनी आतापर्यंत जे कामं केली आहेत ती ते कौतुकास्पद काम आहे त्यांची राजकारण समाजकारणाच्या अंगाने करणारा मातीत राबणाऱ्या हातांना मोठ्या मनानं जपणारा कष्टकऱ्यांच्या जीवाभावाचा सोबती उच्च शिक्षित पण शून्य अहंकार असलेला आणि आमदार खासदार अशी पद नसतानाही झोकून देऊन काम करणारा हा आपला माणूस आहे आपल्या हक्काचा माणूस आहे नव्या युगातील अनेक अडचणींचा सामना करीत सुरेश दाजींनी त्यांचं नेतृत्व सिद्ध केलंय हे नेतृत्व अधिक अधिक सक्षम अधिक सामर्थ्यवान डोंगरा एवढं मोठं व्हावं यासाठी आपल्या सगळ्यांची सोबत आवश्यक आहे स्वातंत्र्याच्या या सुवर्ण महोत्सवी अमृत काळाला आपण एक सक्षम नेतृत्व बहाल करूया चला आदरणीय सुरेश बिराजदार यांचं विकासाभिमुख नेतृत्व अधिक बळकट करूया बालाघाटच्या पर्वताचा हा कणखर प्रतिनिधी हिमालयाच्या मदतीला धाडूया दाजीचा स्वभाव असा आहे की एक सर्वसामान्य माणूस आणि लोकांना आपल्यातला वाटणारा माणूस अशी एक ओळख त्यांची आहे आणि सर्व जाती धर्मातील सर्व समाजातील लोकांना घेऊन काम करणारी एक ते व्यक्ती आहे गोरगरिबाच्या कामासाठी पडणारा माणूस फक्त सुरेश दाजी बिराजदार आहेत आज कुठलंही आमदार खासदार नसताना एवढं जिल्ह्यासाठी काम करणारं एक महान नेतृत्व म्हणलं तर सुरेशदाजी बिराजदार यांचं नाव अगदी समोर येतं